पवारांनी वसंतदादांचं सरकार पाडण्याबाबत पहिल्यांदाच कबुली दिली आहे. राज्यात 1978 साली पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच पुलोदचा प्रयत्न झाला आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली वसंतदादांचं सरकार पडलं. त्यामागे शरद पवारांचा मोठा हात होता आणि त्यामुळे शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला असे अनेकदा आरोप केले जात होते. आता शरद पवारांनी वसंतदादांचं सरकार मी पाडलं असं जाहीर वक्तव्य केलंय. तर शरद पवार काय म्हणालेत नेमकं आपण पाहूयात.
तर आम्हा तरुणांचा त्यावेळेला काँग्रेस हा राग असायचा. आम्ही सगळे यशवंतराव चव्हाणांच्या विचारात आणि त्यामुळे आमच्यात एक अंतर होतं. दादा हे आम्हा लोकांचे नेते, पण त्यांनी शेवटी हे दोघे एकत्र यावेत याचे प्रयत्न सुरू केले आणि त्याला आम्हा लोकांचा विरोध होता. त्या विरोधामध्ये जे प्रमुख होते त्याच्यात मी होतो. परिणाम काय झाला, एक दिवशी आम्ही ठरवलं दादांचं सरकार घालवायचं आणि दादांचं सरकार आम्ही लोकांनी घालवलं आणि मी मुख्यमंत्री झालो. माझ्या हातात सत्ता आली. आणि सांगायचं कारण असं आहे की त्याच्यानंतर 10 वर्षाच्या नंतर आम्ही सगळे पुन्हा एकत्र आलो आणि राज्याचा मुख्यमंत्री कोण करायचं याची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये अनेक लोक होते. रामराव आदिक होते, शिवाजीराव निलंगेकर होते, आणखी अनेक उत्सुक होते. वसंतदादांनी ही बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये अनेक नावांची चर्चा झाली. दादांनी सांगितलं की आता बाकी कुणाच्या नावाची चर्चा नाही, आज पुन्हा एकदा पक्ष सावरायचा आहे आणि पक्ष सावरायचा असेल तर पक्षाचं नेतृत्व शरदकडे द्यायचं, हा निकाल त्यांनी त्या ठिकाणी.